जय हरी दादा, जय हरी कैलास भाऊ, जय हरी. एक नंबरला लाईक. जय हरी माऊली, जय हरी माऊली. नमस्कार कैलास दादा. योगेश दादा नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद योगेश दादा. शोभाताई म्हणतायत नमस्कार सर्वांना. म्हणजे पप्पू दादा आले तर पप्पू दादा रामकृष्ण हरी. बघा सर्वांना, बघा सर्वांना. लाईव्हची जागा चेंज केली पाहिजे दादांनी, म्हणजे रेंज येईल. बरं बरं ताई, जागा बदलतो. दुसऱ्या जागेवरती जातो.
आता नाही रेंजचा प्रॉब्लेम, आता चांगलं चालू राहिले. बंद झालं का सरांचं? ताई म्हणतायत कमेंट करा सर्वांनी. धन्यवाद ताई. ताई म्हणतायत श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ ताई. बोला, कमेंट करा मित्रांनो. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट करा मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, ताई दादा बोला. बोला मित्रांनो. हो ताई, पक्षी भरपूर येतं. आपलं शेतातच घर आहे, त्याच्यामुळं शेतामध्ये झाडं भरपूर येतं, पक्षी भरपूर येतं. ताई म्हणतायत कमेंट करा सर्वांनी, कमेंटच करत नाही तर दादा ताई. ताई म्हणताय शिशीवर बसून नसते गंमत पाहतात. <laughs> ताई, ते पक्षाला आमच्या तिकडं कोक्या म्हणतात बा, कोक्या. तुमच्या तिकडं काय म्हणतात नाही सांगता येत, पण आमच्या तिकडं कोक्या म्हणतात त्यांना, कोक्या. समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तो पक्षी कोकी म्हणतात आमच्या इकडं ताईचा कोकी. आमच्या तिकडे कोकी म्हणतात त्या पक्षाला. त्या पक्षाला आमच्या तिकडे कोकी म्हणतात ताई. वरडा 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 पक्ष्यांनो वरडा. वरडा वरडा वरडा. वरडा वरडा ना. गेले का? गेले उडून पक्षाला.
बोला मित्रांनो, कमेंट करा. मित्रांनो, कमेंट करा. कोण आहे? चल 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 चल. हो ताई, रेंज प्रॉब्लेम भरपूर आहे. थोडा ग्रामीण एरिया आहे आमचा, टावर जवळ नाही आहे. सगळे टॉवर 10 ते 15 किलोमीटरच्या दूरच आहेत, जवळ नाही तर. त्याच्यामुळे थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहेच. क्लिअर दिसत नाही का ताई? काय रेंजचा प्रॉब्लेम आहे ना. 2 मिनटं, मी उंच झाडावरती जातो आता. 8 लाईक झाले आहे पण कमेंट नाही होत आहे. लाईक केले पण कमेंट नाही करत. आमचे दादा आले आहेत, गुरुदादा. नमस्कार सर्वांना. नमस्कार दादा. शोभाताई म्हणताय, सुनील दादा नमस्कार, कसे आहात? सुनील दादा म्हणतायत, शोभाताई नमस्कार. नको नको दादा वगैरे, खालीच ठीक आहे. बर बर, नाही जात झाडावर वगैरे, नाही जात, नाही जात, नाही जात, खालीच. दादा म्हणताय, तुमचं काय चालू आहे ताई?
ताई म्हणतायत रोजचं रुटीन चालू आहे दादा.
ह्या गोलीला नाही मी पाहिलं का पोरगा वर टोकी तिला तांबा तिला वावरत
शोभाताई म्हणताय सुनील दादा कुठे आहात? घरी आहे का कामावरती आहात? दादा तुम्हाला म्हणतायत घरी आहे का कामावरती आहात? दादा म्हणतायत शेतात आहे. ताई म्हणतायत शेतामध्ये आहे का? ओके. आज गेला नाही का तुम्ही गाडीवरती? तुमची गाडी आहे ना? ताई म्हणतात अरे वा, कोरड्या केल्या वाटतं, छान, खूप छान. गावाला जागा भरपूर असते. हो ताई, जागा भरपूर आहे, पण नवरात्र आल्यामुळे सगळा पसारा बाहेर काढा आईनं. सगळं भांडे सगळं मोकळं केलं, घासून काढले आहे, सगळं पसारा बाहेर काढलाय. स्वच्छता काम चालू आहे, स्वच्छता. हे कोरड्या आता, हे मौरी आहे भगोल्या एवढी मोठी. दादा म्हणतायत हो गाडी आहे, पण त्यांना रानात काम असल्यामुळं गाडीला सुट्टी दिली दादानी आज.
ताई म्हणतायत एक लाईक करा कोणीतरी, म्हणजे 10 लाईक होईल. हो ना ताई, धन्यवाद ताई.
कुरड्या कोणच्या डब्यात होत्या? त्या कोंड्याच्या.
चला चिमणे हो, चला चला, या इथं खेळायला चला.
कशाला? तिकडं.
हो ताई, मोहरी घरचीच आहे. हो, घट बसतात आमच्या घरी, त्याच्यामुळं संपूर्ण स्वच्छता, घर धुवायचं, सारी स्वच्छता चालू आहे. घट असतात, मोहरी घरचीच आहे सगळी. चल चल चिमण्या, चल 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 चल.
ओके दादा बाय, थोडं काम आहे. बरं बरं ताई, जाऊ शकता ताई काम म्हटल्यावर. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. पक्ष्यांनी शॉर्ट व्हिडिओ करून टाका, तुमच्याकडे की पक्षी आहेत. हो ताई, पक्षी भरपूर येतं. झाड जवळ आहे त्याच्यामुळं दारापुढं घरापुढं हे झाड असल्यामुळं पक्षी भरपूर राहतात. चालतं, एखादा व्हिडिओ बनवतो मी पक्ष्यावर.
गच्ची चालू नाही व्हायची मोटर.
बर बर बर, काढतो हा. नाही तर दररोज बसतात ते चिमणे आरशावर. दररोज येतात आणि खेळतात ते दररोज. दररोजच आहे त्यांचं. दररोज येतात तिथं चिमण्या. 4-5 चिमण्या दररोज असतात.
छान आहे मग, छान आहे. आमच्याकडेच नाही त्यामुळे आम्ही असं म्हणत आहे. तुम्ही शेतात असताना ताई याला सिटीमध्ये राहत असताना त्याच्यामुळं शहरामध्ये एवढ्या चिमण्या नजर नाही पडत. खेडेगावामध्ये भरपूर असतात.
हा, ते
मिरची बघितली. हो ना.
त्याला जोडा लागत होई.